राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्याची प्रतीक्षा संपणार आहे, विहिरीचे प्रस्ताव आता मागविणार, पाच लाखाचे अनुदान मिळणार, प्रशासकीय कार्यवाही आता अंतिम टप्प्यामध्ये. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दीड वर्षापूर्वी सिंचन विहिरीचे पाच लाखाचे अनुदान करण्यात आले होते, परंतु तांत्रिक कारणामुळे आतापर्यंत पाच लाख रुपये अनुदानित विहिरीचे प्रस्ताव स्वीकारले नव्हते. आता तांत्रिक अडचण दूर झाली असून येत्या पंधरा दिवसात सिंचन विहिरीचे प्रस्ताव मागविले जाणार असल्याची माहिती आहे. शेतकऱ्यांनी हमी भावात नाही तर कमी भावातच विकला कापूस. जिल्ह्यामध्ये खाजगी व्यापाऱ्यांकडून झाली सर्वाधिक कापूस खरेदी. सीसीआयची खरेदी केवळ नावालाच, जाचक अटीमुळे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. कापूस सोयाबीनच्या दरामध्ये झाली वाढ, बळीराजा मात्र झाला कंगाल. सोलापूर बाजार समितीमध्ये तब्बल आठशे छत्तीस ट्रक कांद्यांची आवक. लिलाव प्रक्रियेला उशीर, भावही पडले, शेतकरी नाराज, वाहनांच्या लांबच लांब रांगा. मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी परिसरात वन्य प्राण्यांचा रब्बी पिकावर डल्ला, शेतकरी हवालदिल. कापूस उत्पादकांचे पंचवीसशे कोटीचे झाले नुकसान. सीसीआय खरेदीतील दिरंगाई आणि चुकीच्या आयात धोरणामुळे शेतकरी भरडला गेला. शेतकऱ्यांनी प्रति क्विंटल एक हजार ते सतराशे कमी दराने विकला कापूस. हळद शेतीला मिळणार आधुनिक तंत्रज्ञानाची जोड, हळद उत्पादकांनी प्रक्रिया उद्योगाकडे वळावे, हेमंत पाटील यांचे आवाहन. हस्तपोखरीतील शेतकऱ्यांची मोसंबीकडे पाठ, पेरूवर भर. बदलत्या हवामानाचा फटका आणि मोसंबीला बाजारपेठेत अल्प दरामुळे निर्णय. रत्नागिरी जिल्ह्यातील तब्बल वीस हजार शेतकऱ्याच्या खात्यावर तीन पॉईंट सहासष्ट कोटी रुपये, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वितरण. अमेरिका व्यापार करारामुळे शेतकऱ्यावर परिणामाची भीती, ज्येष्ठ नेते शरद पवार यांची बारामती येथे पत्रकार परिषद. नया अंदुरा येथील अतिवृष्टीग्रस्त अनेक शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. राज्यात कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या माहिती संकलनाच्या सूचना, थकीत आणि नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांचा केला समावेश. कारखान्यांनी दोन हंगामात दिलेल्या एफ आर पीच्या रकमेची माहिती. जालन्यातील चोवीस कोटीच्या अनुदान घोटाळ्याचा मास्टरमाइंड जेरबंद, घनसावंगीचा सहाय्यक महसूल अधिकारी आशिष पैठणकरला अटक. प्रधानमंत्र्यांचा राज्यसभेतील भाषणात विरोधकावर घणाघात, काँग्रेस माझी कबर कधी खोदू शकणार नाही, मोदी यांचे म्हणणे. छत्तीस हजार शेतकरी घेत आहेत महाविस्तार ए आयची मदत, शेतीशी निगडीत बाबींची अचूक माहिती मिळणार. मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात जनाक्रोश, नाशिकमध्ये संविधानविरोधी प्रवृत्तीचा निषेध. कडा बाजार समितीत उभारणार शेतकरी भवन, एक कोटी बासष्ट लाखाच्या कामास प्रशासकीय मान्यता, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजना.
तूर उत्पादनात वाढ, पण सरकारी खरेदी केंद्राकडे शेतकऱ्याची पाठ. किनवट तालुक्यातील सहा केंद्रावर खरेदी ठप्प, अधिकारी करू लागले कानाडोळा. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीसह स्थानिक बाजारपेठेत टोमॅटोची आवक वाढल्याने बाजारभावात घसरण झाली आहे. होलसेलला टोमॅटोचे दर घसरले, ग्राहकांसाठी मात्र तीस रुपयांचा भाव. ई केवायसी करूनही आपत्तीग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित. लाखपुरी परिसरातील अनेक शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. वर्धा येथील स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन आणि जलजीवन मिशन अंतर्गत जिल्हा परिषद स्तरावर जवळपास दोन दशकापासून कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्याचे चार महिन्याचे वेतन थकीत आहे. त्यामुळे वेतनाअभावी या कर्मचाऱ्याच्या कुटुंबाच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकांची घरदार जमीन खरेदी वाढली. महसूल खात्याची तीनशे एक्क्याऐंशी कोटीची कमाई, दर महिन्यामध्ये एकाहत्तर टक्के उद्दिष्ट पूर्ण. महाराष्ट्रातल्या आमदारांचा लंडनमध्ये अभ्यास दौरा, पंधरा आमदारांचा समावेश, आमदार नमिता मुंदडाही जाणार. मुख्यमंत्री फडणवीस पंधरा फेब्रुवारीला परळीमध्ये. पंकजाताईच्या नेतृत्वात तेरा ते पंधरा फेब्रुवारीला होणार महापशुधन एक्स्पो प्रदर्शन. नार्को टेस्ट करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांची पोलीस अधीक्षकांकडे धाव, आरोप सिद्ध करा नसता फौजदारी दाखल करणार. चीनने घुसखोरी केली तेव्हा सरकारने लष्कराला एकटे सोडले, राहुल गांधी यांचा पुन्हा आरोप. माजी लष्कर प्रमुखाचे पुस्तक घेऊन संसदेत पोहोचले. राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चेत मुख्यमंत्री कुठेच नव्हते, शरद पवार यांचे देवेंद्र फडणवीसांना प्रत्युत्तर. यंदा राज्यात एकशे दहा लाख टन साखरेचे उत्पादन. आता जमिनीच्या मोजणीनंतरच होणार दस्त नोंदणी, कायद्यात अनेक सुधारणा.